जिल्हा अंतर्गत बदल्या 2025 आज 15 ऑगस्ट. बघा, सर्वप्रथम आपण सर्वांना 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज 15 ऑगस्ट 2025 ची बदली अपडेट प्रक्रिया काय असणार आहे या ठिकाणी तुम्हाला सांगत आहे. विस्थापित झालेले शिक्षक बांधवांसाठी बदली पोर्टल सुरू झालेलं आहे, म्हणजे टप्पा क्रमांक 36 या ठिकाणी सुरू झालेलं आहे. बदली पोर्टलवर विस्थापित शिक्षकांसाठी फॉर्म भरण्याची सुविधा सुरू झालेली आहे. आपण सर्वांना माहित आहे, काल संवर्ग 4च्या ज्या संवर्ग 4च्या याद्या प्रसिद्ध झालेल्या आहेत, म्हणजे ज्यांना शाळा मिळाल्या नाहीत किंवा ती शाळा भरूनही त्यांना शाळा मिळाल्या नाहीत, अशा शिक्षकांसाठी ही विस्थापित राऊंड असते. विस्थापित राऊंडचा कालावधी 15 ऑगस्ट 2025 ते 18 ऑगस्ट 2025, म्हणजे हे 4 दिवस, 15, 16, 17, 18 हे 4 दिवस विस्थापित राऊंडसाठी आहे. तरी संवर्ग 4 मधील विस्थापित झालेले शिक्षक बांधव या कालावधीत आपला पसंती क्रम भरून फॉर्म आपला सबमिट करू शकतात. टप्पा क्रमांक 6, हा जो सध्या जो टप्पा चालू आहे बघा, आजपासून 4 दिवस, हा टप्पा क्रमांक 6 विस्थापित शिक्षकांसाठी हा टप्पा असतो. टप्पा क्रमांक 5 पूर्ण झाल्यानंतर सुधारित रिक्त जागांची यादी जाहीर करण्यात यावी. बघा, सुधारित रिक्त जागांची यादी देखील जाहीर करण्यात येणार आहे, आलेली असेल आज. व टप्पा क्रमांक 5 मधून उरलेल्या शिक्षकांना पसंती क्रमामध्ये बदल करण्यासाठी 4 दिवसाचा कालावधी देण्यात आला आहे. म्हणजे सध्या सुरू आहे बघा आजपासून 4 दिवस. टप्पा क्रमांक 5 नुसार सर्वांची सेवा ज्येष्ठता व पसंती क्रमानुसार बदली करण्यात येईल व सर्व शिक्षकांना किमान 30 अथवा टप्पा क्रमांक 5 ची बदली प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर रिक्त असलेल्या जागांचा पसंतीक्रम देणे अनिवार्य राहील. या शिक्षकांनी पसंती प्राधान्यक्रम न दिल्यास किंवा त्यांच्या प्राधान्यक्रमाप्रमाणे जागा उपलब्ध नसल्यास व वरील प्रमाणे बदली होत असल्यास उपलब्ध होणाऱ्या पदावर त्यांची बदलीने नियुक्ती केली जाईल. बघा, आता परत त्यांना विस्थापित राऊंडमध्ये 30 ज्या काही शाळा उपलब्ध असतील, ती शाळा उपलब्ध असतील किंवा 30 पेक्षा कमी शाळा उपलब्ध असतील, त्या जागा त्यांना त्या प्राधान्यक्रम भरावा लागेल ऑनलाईन पोर्टलवर किंवा उपलब्ध असलेल्या शाळेवर त्यांची बदली त्या ठिकाणी केली जाईल. तर टप्पा क्रमांक 37 काय म्हणतो या ठिकाणी पाहूया. विस्थापित शिक्षक बांधवांची बदली प्रक्रिया चालवण्याचे पोर्टल रन होण्याचे कालावधी दिनांक 19/8/2025 ते 21/8/2025, म्हणजे हे 3 दिवस. म्हणजे बघा, हे 4 दिवस संपल्यानंतर विस्थापित राऊंडचे जे याद्या प्रसिद्ध करणार आहेत, त्यांना कोणती शाळा मिळाली आहे त्याची देखील या ठिकाणी तारीख आलेली आहे, ती म्हणजे 19, 20, 21 या 3 दिवसात पोर्टल रनिंग पोर्टल असणार आहेत आणि त्यांना त्या शाळा मिळणार आहेत. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.